नमस्कार. आज अश्विन शुद्ध षष्ठी, देवीला सहावी माळ. रामदासांचा अभंग आहे. अनंत युगाची जननी तुळजा राम वरदायिनी, तिचे स्वरूप उमजोनी समजोनी राहे तो ज्ञाता. शक्ती विणे कोण आहे हे तो विचारूनी पाहे, शक्ती विरहित न राहे यशकीर्ती प्रताप. शिवशक्तीचा विचार अर्धनारी नटेश्वर, दास म्हणे हा विस्तार तत्वज्ञानी जाणती. श्री समर्थ रामदासांनी नवरात्राच्या निमित्ताने तुळजाभवानीची स्तोत्र गाऊन तिचं श्रेष्ठत्व, तिची भक्ती प्रतिपादली आहे. देवी भवानीचे जे भक्त आहेत ते तिचे महानत्व जाणतातच. ही तुळजाभवानी शक्तीची देवता आहे. श्री समर्थ म्हणतात की शक्तीमुळे सर्व गोष्टी यशस्वी होतात. युक्ती पण पाहिजेच, पण शक्तीही पाहिजे. कोणतीही गोष्ट यशस्वी रीतीने पार पाडायची तर शक्तीही हवीच. श्री रामचंद्रांनी रावणाच्या बंदिवासात पडलेल्या देवांना रावणाला ठार मारून सोडवले, पण त्यांच्याजवळ सामर्थ्य होते म्हणूनच बंदी देव सोडवता आले. तरी समर्थ महाराज म्हणतात की रामाला सामर्थ्यासाठी आधार तुळजाभवानीनेच पुरवला, म्हणून तर तिला रामवरदायिनी असं समर्थ संबोधतात. मुक्त केल्या देव कोडी सर्वही शक्तीच्या बळे, समर्थ भवानी माता समर्थावरू दिधला. रामदासांना आपण समर्थ म्हणत असलो तरी रामदास प्रभू रामचंद्रांना समर्थ म्हणताना दिसतात. त्यामुळे राम दैत्य संहार करता होऊ शकला. याचा अर्थ श्रीरामांनी ज्याप्रमाणे ईश्वरी कृपेचे पाठबळ मिळवले त्याप्रमाणे आपणही देवी भवानीचे पाठबळ मिळवले तरच आपण करू त्या प्रयत्नातही यश मिळेल. म्हणजे प्रत्येक प्रयत्न आणि कार्य याच्या बुडाशी भगवंताचे अधिष्ठान त्यांचे महत्त्वाचे मानले आहे. त्यामुळे समर्थ महाराज म्हणतात की अनंत युगाची जननी असलेली श्री रामचंद्रावर कृपा करून वरदान केलेली ही तुळजाभवानी आपण नीट समजून घेतली पाहिजे. तिचे स्वरूप उमजून घेईल तो शहाणा. शक्ती नसेल तर अस्तित्वाला काहीही अर्थ राहणार नाही. भवानी ही शक्तीची देवता आहे. तिच्या चरणी नम्र होईल तोच ज्ञाता. समर्थ सांगतात, म्हणून शक्ती विरहित राहू नये, कारण कोण पुसे अशक्ताला. यश, कीर्ती, प्रताप यांच्या मुळाशी शक्ती आहेच. शक्तिहीनाला यश, कीर्ती कधीच मिळत नाही, कारण ते शक्ती नसलेले असल्याचे प्रताप दाखवूच शकत नाही.
तुळजापूरच्या भवानी देवीने सीता शोधाच्या वेळेला श्री रामचंद्रांना वर दिला होता, म्हणून समर्थ तिला राम वरदायिनी असं म्हणतात. अशी ही शक्ती देवता समर्थांना मात्र फार प्रिय होती. ते समर्थ होण्यावर जोर देत. त्यांचा प्रश्नच होता की समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, म्हणजे कोणीच नाही. तेव्हा शक्तीला सामर्थ्याला महत्त्व आहे. आपल्या स्फुट प्रकरणात स्पष्ट शब्दात आमची कुलदेवता महिषासुरमर्दिनी आहे. ती जगन्माता असून जगतात शक्तीच्या रूपाने वावरते. शक्तीविना या त्रिलोकी जे प्राणी आहेत त्यांचे जीवन हे व्यर्थ आहे. अशी ही प्रसिद्ध तुळजामाता श्रीराम वरदायिनी आमच्या कुळाला तिने पाळले, आता आमचाही सांभाळ करते आहे. मुळीची मूळ माया ते आदि शक्ती परमेश्वरी आमची कुलदैव्याते. महिषासुरासी मर्दनी शक्ती रूपे जगन्माता वर्तते जगदांतरी त्रिलोकी चितुके प्राणी. शक्तिवीण वृथा वृथा प्रसिद्ध तुळजा माता श्रीराम वरदायिनी. अशी ही शक्तिदेवी तुळजामाता शिवाची अर्धांगिनी आहे. जे तत्वज्ञानी शहाणे लोक आहेत ते शिवशक्ती आणि अर्धनारी नटेश्वराचा योग्य अर्थ समजतात. अशी ही शिवाची शक्ती कुलासी पाळिले मुळी आता आम्हासी पाळते असे समर्थ म्हणतात. अशी ही देवी षष्ठीच्या दिवशी भक्तांना आनंद देते. लोक कवड्याच्या माळा घालून हातात दिवट्या घेऊन गोंधळ घालतात. जोगवा मागणाऱ्यांच्यावर पण ती प्रसन्न होते. एकनाथ महाराज म्हणतात, नमो निर्गुण निराकार आदी मूळ माया तू आकार महालक्ष्मी तू साचार. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.